शहरात दहशत निर्माण करण्यासाठी गावठी कट्टा जवळ बाळगणाऱ्या एका इसमाला गुंडाविरोधी पथकाने अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या निर्देशानुसार शाळा, कॉलेज परिसरातील टवाळखोरांवर कारवाई मोहीम सुरू आहे. या मोहिमेदरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. नाशिक शहरातील शाळा, कॉलेज आणि कोचिंग क्लासेस परिसरात टवाळखोरांवर अंकुश ठेवण्यासाठी गुंडाविरोधी पथकांकडून सातत्याने गस्त सुरू आहे. याच दरम्यान पथकातील पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना 2 दिवसापूर्वी गुप्त माहिती मिळाली की पंचवटी येथे राहणारा रोहित मनोज कापकर हा इसम विनापरवाना गावठी कट्टा बाळगून गंगापूर रोड आणि कॉलेज रोड परिसरात वारंवार दिसत आहे. या माहितीनुसार पथकाने तपास केला असता तो रामवाडी परिसरात राहत असल्याचे स्पष्ट झाले. 27 नोव्हेंबर 2025 रोजी रामवाडी येथे सापळा रचून म्हसोबा मंदिराजवळ त्याला अटक करण्यात आली आहे. अटक केल्यावर त्याच्या कमरेला एक देशी बनावटीची पिस्तल आणि एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपयांचा मुद्देमाल मिळाला आहे. चौकशीत त्याने हे शस्त्र परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी बाळगल्याचे सांगितल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदर शस्त्र विनापरवाना बाळगल्यामुळे त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायद्यानुसार आणि पोलीस आयुक्तांच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अनिल आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे आणि संयुक्तरित्या पार पडली आहे. शहरात टवाळखोरांवर आणि अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर पोलिसांचे कडक पावले सुरूच राहणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.